आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला अक्कलकोट इथं काळं फासण्यात आले. गायकवाड यांनी स्वामी समर्थांबद्दल अपशब्द वापरले असा आरोप करत हे कृत्य करण्यात आले. शिवधर्म फाउंडेशनच्या शिवभक्तांनी हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. एका नागरी सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्कलकोटमध्ये श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजानं प्रवीण गायकवाड यांचा सत्कार आयोजित केला होता. तिथंच शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काळं फासले. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. शिवधर्म फाउंडेशन आणि शिवभक्तांचा आरोप आहे की प्रवीण गायकवाड यांनी स्वामी समर्थांविषयी अपशब्द वापरलेत, तसंच संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अपमान केला आहे. त्यामुळं हे शिवभक्त संतप्त झाले होते. या घटनेनंतर शिवभक्त फा- शिवधर्म फाउंडेशननं संभाजी ब्रिगेडला इशारा देखील दिला आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर आज शाईफेकीची घटना घडली. या घटनेनंतर प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी सरकारवर आरोप केले आहेत. आपल्यावरील हल्ल्याच्या घटनेला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे असं प्रवीण गायकवाड यांनी सांगितलं. तसंच आपल्या हत्येचा कट देखील होता आणि ही शेवटाची सुरुवात आहे असं देखील प्रवीण गायकवाड म्हणाले.
मी अक्कलकोटला गेलो होतो. अचानकपणे शिवधर्म प्रतिष्ठान फाउंडेशनचे कार्यकर्त्यांनी माझ्यावर काळं वंगण तेल टाकलं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला, त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट खरी आहे, परंतु ही जी विचारधारा आहे ही विचारधारा तुम्हाला आठवत असेल की डॉक्टर पानसरेंचा खून झाला, डॉक्टर कलबुर्गेंचा खून झाला, डॉक्टर दाभोळकरांचा खून झाला, डॉक्टर गौरी लंकेशचा खून झाला. हा सत्ता काळ जो आहे या सत्ता काळामध्ये पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते हे असुरक्षित आहेत. कधी कधी पक्ष फोडले जातात, पक्षांनंतर मग कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि मग त्यांच्यासारखं कुठलीही गोष्ट करता नाही आली. एक सत्य विचारसरणीने आम्ही काम करतो. आमचा विचार जो आहे हा राज्यघटनेला अभिप्रेत असलेला समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्याचा आहे. या देशामध्ये मानवता प्रस्थापित झाली पाहिजे याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचं काम चालू आहे आणि ते चालू राहणार आहे. परंतु दुर्दैवाने काही गैरसमज पसरवले जातात सामाजिक संघटनेबद्दल आणि मग अशा हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते माझ्यासारख्यावर हल्ला केला, मी याचा निषेध करणार नाही, पण एक निश्चित सांगतो की ज्यांनी पण हे घडवून आणले ही शेवटाची सुरुवात आहे, एवढं मी निश्चित सांगतो. संभाजी ब्रिगेडचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे, संभाजी ब्रिगेडचं उत्तर देण्याची पद्धत माहीत आहे आणि राज्यकर्त्यांमध्ये मुख्यतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि ज्यावेळेस आम्ही या कार्यक्रमाला पोहोचतो.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
दहशतवादी अजमल कसाब याला फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवणारे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे खासदार बनणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांचं राज्यसभेसाठी नामांकन केलंय. निकम यांच्यासह केरळमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ सी सदानंद मास्ते, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि प्रख्यात इतिहासकार मीनाक्षी जैन यांचं नामांकन राज्यसभेसाठी करण्यात आलंय. ही अधिसूचना शनिवारी गृह मंत्रालयानं काढली आहे. उज्ज्वल निकम हे प्रसिद्ध सरकारी वकील आहेत. सरकारी वकील म्हणून त्यांनी अनेक बहुचर्चित खटल्यांमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. दहशतवादी अजमल कसाब विरुद्ध त्या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यांचा जन्म तीस मार्च एकोणीसशे त्रेपन्न रोजी जळगाव इथं झाला आहे. त्यांनी विज्ञान शाखेची पदवी घेतल्यानंतर जळगावच्या एस एस मनियार लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर पकडण्यात आलेला एकमेव पाकिस्तानी दहशतवादी अजमल कसाब याच्या खटल्यात उज्ज्वल निकम यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिलं. त्यांनी कसाबच्या फाशीच्या शिक्षेसाठी जोरदार युक्तिवाद केला होता. इयत्ता बारावी तसंच इतर शैक्षणिक वर्षामध्ये गुणवंत असणाऱ्या चर्मकार समाजातील विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज शहरातील जागृती मंगल कार्यालयात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर भगवान आसेवार यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी वाघमारे, प्रज्ञावंत कांबळे, चंद्रकांत फुलवरे, सचिन बच्चिरे, सहादू ठोंबरे, प्रभावती अन्नपूर्वे यांची उपस्थिती होती. यावेळी इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी तसंच स्पर्धा परीक्षा आणि तत्सम इतर परीक्षा उत्तीर्ण झालेल्या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुरलीधर ठोंबरे, एम जी शेवाळे, नरहरी सोनवणे, रामकिशन कांबळे, सहादू ठोंबरे आदींची उपस्थिती होती.
गंगाखेड शहरातील गुरुकृपानगर इथं नियोजित नाली बांधकाम व सिमेंट बांधकाम रस्त्याचं भूमिपूजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या शुभ हस्ते आज करण्यात आलं. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत हे काम पूर्ण होत आहे. मूलभूत सुविधांची गरज ओळखून हे काम पूर्ण करण्यासाठी आमदार गुट्टे यांनी याबाबत पाठपुरावा केला होता. त्यामुळे हे काम मार्गी लागत आहे. पायाभूत विकास ही फक्त डांबरी रस्त्यापुरती मर्यादित बाब नसून ती जीवन उंचविणारी, आर्थिक संधी निर्माण करणारी आणि सामाजिक प्रगतीला चालना देणारी प्रक्रिया आहे. त्यामुळं एखाद्या शहरात किंवा गावामध्ये चांगल्या पायाभूत सुविधा उभारल्या जात असतील तर त्या विकासाच्या दिशेनं टाकलेलं निर्णयात निर्णायक पाऊल मानावं, असं आमदार गुट्टे म्हणाले. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, लक्ष्मण मुंडे, प्रल्हाद शिंदे, सत्यपाल साळवे, कलीम शेख, तुकाराम तांदळे, मुंजाराम मुंडे, नितीन बडे, बालाजी मुंडे, संदीप राठोड, सुमित कामत, सुंदर मुंडे, विश्वनाथ बिडगर, मनोज मुरकुटे यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
Purna येथील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समितीला एका दाम्पत्यानं आपली जीवनभराची सर्व संपत्ती दान केली आहे. तसंच मरणोत्तर देहदानाचा संकल्प करून समाजापुढं एक आदर्श ठेवला आहे. औंढा तालुक्यातल्या उंडेगाव येथील स्वप्ना व डॉक्टर कृष्णराव भिवाजी इंगोले या दाम्पत्यानं मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला आहे. तसंच पूर्णा येथील बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समितीला आपली सर्व संपत्ती दान केली. त्यामध्ये राजेवाडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील चौपन्न आर शेतजमीन, संपूर्ण आर सी सी बांधकाम केलेलं घर, विहीर, पाण्याचा बोर, पशुधनाचं शेड, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरची अवजारं, संपूर्ण सोलार सिस्टीम आणि एका गायीचा समावेश आहे. आषाढ पौर्णिमेनिमित्त दहा जुलै रोजी बुद्धविहार पूर्णा इथं भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजित करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमात डॉक्टर कृष्णराव इंगोले व स्वप्ना इंगोले यांचा जाहीर सत्कार देखील करण्यात आला. परभणीतल्या लोकमान्य नगरातील जॉयफुल लर्नर्स प्री स्कूल इथं स्वर्गीय आनंद सोमानी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिराचं आज आयोजन करण्यात आलं. हे शिबिर joyful learners, Lions club Parbhani prince, Anand Somani कुटुंब आणि मित्रपरिवार तसंच R P hospital and research institute यांच्या वतीनं करण्यात आलं. या उपक्रमाचं उद्घाटन लायन वसंतराव धाडवे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिराच्या यशस्वीतेसाठी lion Akshay Ingale, lion Vicky Bhaiya Narwani, lion Pravin Dhadwe, lion Manohar Chaudhari, lion Shrinivas Bhutada, lion Vikas S K, lion Madhu Mayur Bhale आदींनी पुढाकार घेतला.
परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं आज ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे प्राध्यापक किरण सोनटक्के यांचा ग्रंथतुला व गुरुगौरव कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये माजी विद्यार्थ्यांकडून प्राध्यापक किरण सोनटक्के व शीतल सोनटक्के यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी स्वच्छतादूत राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज हे उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक भीमराव खाडे यांची उपस्थिती होती. यावेळी हरिभक्तपरायण जनार्दन महाराज खडकवाडीकर, परभणी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी विद्यार्थी कृती समितीचे विकास साखरे, प्रल्हाद देवडे, गजानन दामोदर, प्रवीण सोनटक्के, वैजनाथ भुसारे, राम भुरे, अश्विनी घोगरे, नवनाथ सोनटक्के, संतोष मोकाशे, अशोक राऊत आदींनी पुढाकार घेतला.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
या क्रमांकावरती संपर्क साधावा.
सेलू ते देवगाव फाटा महामार्गावर पाटोदाहून सेलूकडं प्रवासी घेऊन येणाऱ्या बसचं मोरेगाव परिसरात मागील दोन्ही चाकं अचानक निखळल्यानं संभाव्य अपघात या चालकाच्या सतर्कतेमुळे टळल्यानं शाळकरी विद्यार्थ्यांसह चाळीस प्रवासी बालंबाल बचावले आहेत. ही घटना अकरा जुलै रोजी सकाळी आठच्या सुमाराला घडली आहे. पाथरी आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल अकरा पंचेचाळीस ही बस पाटोदा येथून शुक्रवारी सकाळी नियोजित वेळेप्रमाणे विद्यार्थ्यांसह चाळीस प्रवाशांना घेऊन सेलू येथे येत असताना वाड्डे देवगाव फाटा सेलू महामार्गावर मोरेगावजवळ अचानक उजव्या बाजूच्या बसचे मागील दोन्ही चाकं निखळली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत बसचे चालक हनुमान सारुक यांनी बसवर नियंत्रण मिळवत संभाव्य अपघात टाळला. मोठा आवाज होऊन बस थांबत असताना आतील प्रवासी देखील भयभीत झाले होते. बसमधील वाहक गजानन खिस्ते आणि प्रवासी खाली उतरले तेव्हा बसच्या मागील असलेले दोन्ही चाकं निघाल्याचं लक्षात आल्यावर प्रवाशांनी मोठ्या संकटातून सुटका झाल्यानं चालकाला धन्यवाद दिले. मानवत तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक कार्याचा आढावा घेण्यासाठी आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीला मानवत तालुक्यातल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. तर या बैठकीसाठी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, हरिभाऊ निरवळ, संदीप हंचाटे, रंगनाथ सोळंके, अनंत गोलाईत, सुभाष आंबट, उमेश देशमुख, अरुण कोल्हे, विकास मगर, शिवाजी बोचरे, उद्धव नाईक, राजेश मंत्री, अंकुश जगताप तसंच भाजपच्या आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यात पावसानं दडी मारली असून वरुण राजाला प्रसन्न करण्यासाठी परभणीतल्या श्री मोठा मारुती देवस्थानाला शनिवारी सायंकाळी महाआरती करून साकडं घालण्यात आलंय. यावेळी Arvind Deshmukh, Sunil Deshmukh, Shridhar Deshmukh, D M Nagarsale, V G Deshmukh, R P Deshmukh, Satish Deshmukh व परिसरातील भाविक आणि शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सेलू तालुक्यातल्या कुपटा येथील ज्ञानोपासक विद्यालयामध्ये दहावी व बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक आर पी तलवारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रखमानंद सोळंके, माणिक सोळंके, गोपीनाथ सोळंके, सुभाष सोळंके, दिलीप दुधोडे, एकनाथ तुरे, सुरेश सोळंके, शंकर सोळंके, नारायण सोळंके, बबन शिरसाट, प्रल्हाद सोळंके आदींची उपस्थिती होती. पाथरी इथं भारतीय जनता पार्टी पाथरी शहर व ग्रामीण मंडळाची तालुकास्तरीय महत्त्वपूर्ण बैठक पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये पाथरी तालुक्याच्या विकासाबाबत, आगामी संघटनात्मक नियोजनाबाबत आणि भाजपाच्या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासह जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, स्वराज घुमरे, संतराम दहे, रामकिशन रौंदळे, रंगनाथ सोळंके, माणिक घुमरे, अरुण कोल्हे, उमेश देशमुख, शिवाजी मोहाळे, सुभाष आंबट, उद्धव नाईक, शिवाजी नाईक, आकाश लोहट, अनंत गोलाईत आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर येथील रहिवासी तथा पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण कांबळे हे नियत वयोमानानुसार नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सेवापूर्तीनिमित्त गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पोलीस दलामध्ये लक्ष्मण कांबळे यांनी तेहतीस वर्ष सात महिने सेवा बजावली आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक धाडसी कामगिरी बजावल्या आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनानं व शासनानं त्यांना अनेक प्रशस्तीपत्र देऊन गौरवलेलं आहे. गावकऱ्यांच्या वतीनं लक्ष्मण कांबळे यांचा आज गौरव करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विश्वनाथ कांबळे, पांडुरंग खिल्लारे, एकनाथ साळवे, विठ्ठल कदम, अंगद सोगे, बाळासाहेब कदम, मुंजाभाऊ कदम, शिवाजी सोगे, गौसखान पठाण, भोजराज कांबळे आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या संकल्पनेतून आणि विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश आहेर यांच्या निर्देशानुसार सामुदायिक विज्ञान महाविद्यालयानं माझा एक दिवस माझ्या बळीराजासोबत हा उपक्रम परभणी तालुक्यातल्या ब्राह्मणगाव इथं नऊ जुलै रोजी राबविला. यासाठी महाविद्यालयाच्या सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर जया बंगाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रज्ञांचा चमू तयार करण्यात आला होता. या कार्यक्रमात विभाग प्रमुख वीणा भालेराव यांनी मानसिक व कौटुंबिक स्वास्थ्य, निरोगी जीवनासाठी संतुलित आहाराचं महत्त्व आणि किशोरवयीन मुलामुलींची योग्य काळजी या विषयावर मार्गदर्शन केलं. तसंच कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर शंकरपुरे यांनी शेती उद्योगात सामाजिक माध्यमांचा प्रभावी वापर या विषयावर शेतकरी महिलांना माहिती दिली. या उपक्रमात शास्त्रज्ञांनी बळीराजासोबत एक दिवस घालवून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यावर चर्चा करण्यात आली आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तर देखील देण्यात आली. एका बंदिस्त खोलीमध्ये पत्त्यावर पैसे लावून अंदरबाहेर नावाचा जुगार खेळणाऱ्यावर गंगाखेड पोलिसांनी बारा जुलै रोजी दुपारी दीड वाजच्या सुमाराला छापा मारून जुगाराचं साहित्य व रोख चार हजार दोनशे पन्नास रुपये जप्त करून चौदा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. शहरातल्या तुळजाभवानी नगर परिसरामध्ये हरिश्चंद्र मुघाळे यांच्या घरात काही जण अंदरबाहेर नावाचा जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यानं प्रभारी पोलीस अधिकारी आदित्य लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी दुपारी दीडच्या सुमाराला छापा मारला. त्यामध्ये बालाजी कुसळे, हरिश्चंद्र मगाळे, दत्ता जाधव, लक्ष्मण गोबाळे, कैलास कुसळे, कोंडीबा चव्हाण, राम जाधव, शेख अकबर, हरिश्चंद्र जाधव, वैजनाथ कासले, शंकर मुदाळे, तुळशीराम जाधव, अंकुश इंगळे, धोंडीराम पवार आदींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून जुगाराचं साहित्य आणि रोख चार हजार दोनशे पन्नास रुपये जप्त करण्यात आले आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.